भैय्याजी जोशी यांच्या फोटोला जळगावात जोडे मारून शिवसेनेच्या वतीनं निषेध. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैय्याजी जोशी यांनी केलेल्या वक्तव्याचा जळगाव जामोद तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं भैय्याजी जोशी यांच्या वक्तव्याचा फोटोला जोडे मारून निषेध करण्यात आला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैय्याजी जोशी यांनी घाटकोपर येथील सभागृहामध्ये निवेदन करताना महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला मराठी बोलता आलीच पाहिजे अशी आवश्यकता नसल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे प्रमुख विरोधी पक्ष असलेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाच्या वतीनं जळगाव जामोद येथे घोषणाबाजी करत भैय्याजी जोशी यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. भैय्याजी जोशी यांच्या वक्तव्यावर राज्य सरकारची भूमिका काय आणि मराठी हीच महाराष्ट्राची राजभाषा आहे, त्यामुळं मराठी भाषेचा सन्मान होणं आवश्यक आहे, असं शिवसेनेचे जळगाव जामोद तालुका प्रमुख गजानन वाघ हे पत्रकारांशी बोलताना म्हणाले. या जोडो मारून निषेध आंदोलनाला शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील, जिल्हा उपप्रमुख तुकाराम काळपांडे, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख मुस्ताक भाईजान, तालुका प्रमुख गजानन वाघ, विधानसभा प्रमुख भीमराव पाटील, शहर प्रमुख रमेश ताडे, शरीफ कुरेशी, गजानन ढगे, विशाल ताकोते, कैलास राजपूत, संतोष डब्बे, फारुख भाई यासह बहुसंख्य शिवसैनिक उपस्थित होते.
राष्ट्रीय संघाचे माजी अध्यक्ष भैय्याजी जोशी यांनी दोन दिवसापूर्वी स्टेटमेंट केलं की मुंबईमध्ये मराठी येणं अनिवार्य नाही. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात महाराष्ट्रात राहतात, मराठी महाराष्ट्राची भाषा मराठी आहे, अशा भैय्याजी जोशीचा आज जळगाव तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही निषेध करतो. कधी कोश्यारी शिवाजी महाराजांच्या विरुद्ध बोलतात, कधी कोटकर बोलते, कधी सोलापूरकर बोलते. हे आर एस एसचे मंडळी निरा हिंदुत्ववादी विरोधी आहे. निवडणुका आल्या की म्हणतात हम बट बटेंगे तो कटेंगे असे नारे देतात आणि आज या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा अपमान करतात. त्याकरता आम्ही जळगाव जामोद तालुक्याच्या वतीने भैय्याजी जोशी यांच्या फोटोला जोडे मारा आंदोलन केलेलं आहे. श- शासनानं अशा लोकांविरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कडक कारवाई करावी अशी आम्ही शासनाकडे मागणी करतो व.